महाराष्ट्राची ओळख महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि महाराष्ट्रामध्ये सगळेच गोडीगुमानं वावरत आलेले आहेत. पण जेव्हापासून दोन हजार चौदा नंतर भाजपवाल्यांचं वर्चस्व झालेलं आहे, तेव्हापासून वाचाळ वीरांचं प्रभुत्व जास्त आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. आज ज्या प्रकारे स्वतःला भाऊ म्हणून घेणारे भाजपमधले काही नेते ज्या प्रकारे आई बहिणींवर बोलतायत, इतक्या खालच्या स्तरावर जाऊन बोलतायत, म्हणजे अक्षरशः यांच्या तोंडातून गटारी वाहतायत असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि वरिष्ठ नेते जे भाजपचे आहेत ते या सगळ्या गोष्टींसाठी खतपाणी घालतायत. दुसरीकडे आम्ही संस्कृती सांभाळतो, आम्ही धर्म सांभाळतो असे म्हणणारे हे भाजपचे नेते या सगळ्या गोष्टींना जर खतपाणी देत असतील तर महाराष्ट्र हे सहन नाही करणार. आज जयंत पाटील साहेब हे केवळ माजी मंत्री किंवा आमदार नाही आहेत, हे राजाराम बापूचा पूर्ण वारस आहे आणि राजाराम बापूंनी शेतकऱ्यांसाठी, या दीनदलितांसाठी, महाराष्ट्रासाठी त्यांचं योगदान खूप मोठं आहे. अहो, कोणत्या पातळीवर बोलताय? काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? आणि यांना तंबी कशी देत नाही? देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही कशा प्रकारे संस्कृतीचं जतन करतायत हे तर अख्खा महाराष्ट्र बघतोय. कोणाच्या आई बहिणींना आम्ही बोलणार नाही, पण अहो जरा झाकून बघा, खुद के गिरिबान में झाक के देखिए हो क्या रहा है. या सगळ्या गोष्टी अतिशय वेदनादायक आहे, न सहन करणाऱ्या आहे आणि आम्ही हे सहन करणार नाही. जे काही जयंत पाटील साहेबांच्या परिवाराबद्दल बोलण्यात आलं त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय आणि महाराष्ट्र अशी भानगड अजिबात सहन करू शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या आईंना काही बोलल्या गेलं आणि कोणीतरी आलतू फालतू माणसांनी बोललं तर तुम्ही म्हणतायत की ये देश के माताओं का अपमान है. अहो, राजाराम बापूंच्या पत्नी जयंत पाटील साहेबांच्या आई म्हणजे आमच्याही आई आहे आणि महाराष्ट्राच्या आई आहे, या देशाच्या आई आहे. आई बहिणींचा अपमान आम्ही सहन करणार नाही. तुम्ही तुमच्या नेत्यांना तंबी दिली पाहिजे, व्यवस्थित वागवलं पाहिजे आणि शिस्तीत ठेवलं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकशाहीमध्ये मतभेदच जिथे असतील त्याला लोकशाही म्हणतात आणि मनभेद किंवा एवढी कटुता हे असणं हे खूप दुर्दैवी आहे. महाराष्ट्रात वाचाळवीरांची कमतरता नाही.
पण त्यातून जे सत्तेमध्ये असतात त्यांच्यावर ह्याची जबाबदारी जास्त असते. एक खूप अस्वस्थ करणारी, वेदना देणारी जी घटना काल झाली त्याचा मी जाहीर निषेध करते आणि विनम्र विनंती माननीय मुख्यमंत्र्यांना करते. मान्य आहे तुम्ही सत्तेत आहात, मान्य आहे तुम्हाला एवढा मोठा मॅन्डेट दिलाय, पण माझी एक सुसंस्कृत महाराष्ट्रातल्या सुसंस्कृत मुख्यमंत्र्यांकडून माझी अपेक्षा आहे की ते त्यांच्या टीम मधल्या लोकांना जरूर सांगतील, हा छत्रपतींचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे या सुसंस्कृत महाराष्ट्राला गालबोट लावू नका.
राजकारणातली कारकीर्द विशिष्ट व्यक्तींची विशिष्ट निर्णयांमुळे गाजत असते. उदाहरणार्थ नेहरूजींचं परराष्ट्र धोरण हे कायम लक्षात राहील. लाल बहादूर शास्त्रींच्या बद्दल त्यांनी जय जवान जय किसानचा दिलेला नारा किंवा राजीव गांधी यांनी जय जवान जय किसान जय तंत्रज्ञानचा दिलेला नारा, ही प्रत्येक माणसं वेगवेगळ्या कारणासाठी लक्षात राहतात. महाराष्ट्रातली सुद्धा अनेक मुख्यमंत्र्यांची कारकीर्द, कोरोना काळात उद्धव साहेबांनी केलेलं काम असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संबंधाने पन्नास टक्के आरक्षण लागू करण्याचा पवार साहेबांच्या काळातला निर्णय असेल किंवा विलासरावजींच्या काळातलं अत्यंत सभ्य आणि सुसंस्कृत राजकारण असेल, हे लक्षात राहील. परंतु देवेंद्र फडणवीसांच्या काळात नेमकं काय लक्षात ठेवायचं, तर राजकीय संस्कृतीच्या ऱ्हासाचे पर्व म्हणून देवेंद्रजींची कारकीर्द कायम लोकांच्या लक्षात राहील. ज्या पद्धतीचे अत्यंत वाह्यात, विकृत आणि हिणकस भाषेचा प्रयोग करणारे लोक फडणवीसांनी पोचलेले आहेत, त्यावरून दोन हजार चौदा ते चोवीस हे राजकीय संस्कृतीच्या ऱ्हासाचा पर्व असं म्हणत देवेंद्र फडणवीसांची इतिहासात प्राधान्यक्रमाने नोंद होईल.
आहे. तुम्ही जर बघितलं आतापर्यंत त्यांचे जे कुठले स्टेटमेंट झालेत ते खालच्या लेवलचे स्टेटमेंट झालेले आहेत, कमरेच्या खालचेच त्या पद्धतीने त्या ठिकाणी ते बोलतात. आणि दुर्दैव असं की ते जेव्हा बोलतात तेव्हा कुठंतरी त्यांना त्यांच्या नेत्यांचं हा पाठिंबा आहे असं आपल्याला जाणवतं. आजपर्यंत ज्या ज्या मोठ्या नेत्यांवर ते बोललेले आहेत, खालच्या लेवलला जाऊन बोललेले आहेत, तेव्हा तेव्हा तिथं असणारे त्यांचे जे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांनी कुठेही त्यांचे कान काही पकडलेले नाहीत. म्हणून कुठेतरी त्यांचा अहंकार पडळकरांचा हा वाढलेला आहे. जयंत पाटील साहेबांबद्दल जे काय ते बोलले, त्यांच्या परिवारावर जे काय बोलले, आई वडिलांवर जो काही त्यांनी तिथं वक्तव्याच्या माध्यमातून आघात केला त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. आणि
त्या गाढवातून काय अपेक्षा करायची? पण ह्या गाढवाचे जे मालक भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत का? तर त्या फडणवीसांना ही भाषा मान्य आहे का? राजाराम बाप्पू पाटील आणि जयंत पाटील साहेबांच्या आईवर बोलणं, लाडकी बहीण म्हणायचं आणि मेलेल्या माणसाच्यावर त्यांच्या चारित्र्यावर बोलायचं, हे देवेंद्र फडणवीसांना मान्य आहे का?
त्या टोपीचंद सारखी गाढवं तुम्ही पाळली, त्याच्यापेक्षा चांगल्या शिव्या आणि घाण शिव्या आम्हाला येतात, पण ते आमच्यावर संस्कार नाहीत. एखाद्याची आई बहीण काढायची तर देवेंद्र फडणवीसाच्या संमतीनं हा टोपीचंद बोलतोय का? हा प्रश्न आम्हाला भारतीय जनता पार्टीला विचारायचा आहे. आणि असली गाढवं ही माजलेल्या गाढवाचा माज राष्ट्रवादी युवक काँग्रेसला मोडता येतो. जर तुम्ही ह्या पद्धतीचं हे मोकार जनावर जर आवरले नाही तर मुख्यमंत्री तुम्हाला महाराष्ट्रात महाराष्ट्रातली जनता फिरू देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. त्या टोपीचंदचं लग्न झालं नाही म्हणून त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय. त्याचं लग्न लावून द्या, म्हणजे त्याची वायफळ बळबळ ही थांबल.
शांत, सुशील, सुसंस्कृत, मितभाषी म्हणून ज्यांची पूर्ण महाराष्ट्राला ओळख आहे, अशा प्रगल्भ नेतृत्वाबद्दल म्हणजे जयंत पाटील साहेबांबद्दल ज्या पद्धतीने बोलण्यात आलं आणि खास करून त्यांचे वडील कैलासवासी सहकार महर्षी राजारामबापू पाटील आणि त्यांच्या मातोश्रींबद्दल बोलण्यात आलं, हे नक्कीच खेदजनक आणि आपत्तीजनक आहे. जे कोण बोलले त्यांचं नावही मी घेऊ इच्छित नाही, पण माझा प्रश्न सुसंस्कृत आणि संस्काराबद्दल कायम भाष्य करणाऱ्या बीजेपीला आहे, या नेतृत्वाला हे मान्य आहे का की ज्यांनी अनेक वर्ष महाराष्ट्राची सेवा केली, ज्यांच्या मातोश्रींचा राजकारणाशी काहीही संबंध नाही, ते दोघंही आज या जगात नाहीत, त्यांच्याबद्दल अशा पद्धतीची भाषा, इतकी घाणेरडी भाषा ही वापरणं हे एखाद्याला शोभा देतं का? आणि वारंवार त्याचा उल्लेख करणं हे कितपत योग्य आहे? मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. तुम्हालाच बोलता येतं असं समजू नका, बोलता आम्हालाही येतं. राजकारणात काही शाब्दिक मर्यादा, काही भाषेच्या मर्यादा पाळाव्या लागतात, याचं भान आत्तापर्यंत आम्हीही ठेवलं आहे. बीजेपीच्या नेतृत्वाने पुढे येऊन ह्याची स्पष्टता द्यावी, किंबहुना आमची अपेक्षा आहे की आपण जाहीररित्या ह्याबद्दलची नापसंती व्यक्त करून माफी मागावी. हे जास्त काळ सहन केलं जाणार नाही.